Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
नगरमध्ये सर्व वकील बांधवांचा मोठा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर जातो आहे. मी सुद्धा संगमनेर बार असोसिएशनचा आजही सदस्य आहे आणि म्हणून दोन अर्थानं, एक लोकप्रतिनिधी अर्थानं म्हणा किंवा नागरिक या अर्थानं म्हणा किंवा बारचा असोसिएशनचा एक सदस्य या नात्यानं मी या दोन तीन पद्धतीनं आज त्या मोर्चामध्ये सुद्धा सहभागी होणार आहे. ज्या पद्धतीनं निघृण हत्या ही वकील असलेल्या आढाव दाम्पत्याची झाली, ही मानवतेला कलंक काळिंबा फासणारी अशा प्रकारची आहे. अत्यंत क्रूर पद्धतीनं मारलं गेलं. कारणांचा सुद्धा शोध लागत नाही, नेमकं समजत नाही का का मारलं गेलं, अशी परिस्थिती आज येथे दिसते. यामध्ये दोन गोष्टी आहे की ही निगृण हत्या होण्याचा त्यांचे कोणते कारण आहेत ते लोक स्पष्ट होतील तपासाअंतर्गत. की व्यक्तिगत कुटुंब त्यामध्ये संपलेलं असलं तरी सर्व वकील बांधवांमध्ये सुद्धा अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक वकील बांधव आपलं काम करत असताना गुंडांविरुद्ध सुद्धा त्यांना वकीलपत्र घ्यावं लागतं. त्यांना काय संरक्षण आहे असा प्रश्न आता पडतो आहे. सगळीकडेच एक दहशतीचं भीतीचं वातावरण असताना त्यामध्ये भर घालणारं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे परिस्थिती अशी एक दहशतीचं भीतीचं वातावरण निर्माण झालं. अशा वेळेस आणखी या कृत्यामुळं तर त्यामध्ये भरच पडलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. त्यांच्या बाबतीतला एक कायदा जो विधिमंडळात आणावा अशा प्रकारचा त्यांचा आग्रह आहे, त्या बाबतीत सुद्धा सरकारला विचार हा करावा लागणार आहे. एक निर्भय वातावरण निर्माण करून देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे, ती पार पाडावी लागणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दोन गोष्टी दिसतात की काल विनोद घोसाळकरांची हत्या झाली,
नाही मुलाचं.
विनोद घोसाळकरांच्या मुलाची हत्या हत्या झाली, हा अभिषेकची, ती सुद्धा अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. किती थंड डोक्यानं आता लोक गुन्हेगारी करतायत, म्हणजे हत्या करतायत, समवेत बसतायत, मीडिया चालू आहे, अशा वेळेस थंड डोक्यानं हत्या करतायत. याचा अर्थ असा आहे की संपूर्णपणे जे शासन म्हणून, सरकार म्हणून जो धाक पाहिजे तो धाक राहिलेला नाही. त्यापूर्वी सुद्धा एक आमदार, एका पक्षाचा, राष्ट्रीय पक्षाचा आमदार, भारतीय जनता पक्षाचा आमदार हा दुसऱ्या सहकारी त्यांचा असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर गोळीबार करतो आणि तो सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये करतो. हे एक उदाहरण आहे. हे सर्व उदाहरणं पाहिल्यानंतर असं वाटतं की राज्य शासन म्हणून जो गुन्हेगारावर धाक पाहिजे तो तर राहिला नाहीच, परंतु उलट असं दिसतं की राजकर्तेच आता जेव्हा गुन्हेगार होतात, राज्यकर्त्यांच्या सहकारी ज्यावेळेस गुन्हेगार होतात, ते आणखी धोकेदायक असं वातावरण या देशात निर्माण झाले आणि राज्यात निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. आणि या विरुद्ध जनतेनं आवाज उठवणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.